हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज सकाळी आम्ही लवकरच उठलो होतो, कारण आम्ही निघालो आता मुंबईला. सकाळी साडेपाच वाजता घर सोडलं की बरोबर साडेबारा एक वाजेपर्यंत घरी पोहोचतो मुंबईमध्ये. आज खूप महिन्यांनंतर म्हणजे पाच ते सहा महिन्यानंतर गाडी घेऊन चाललो आहे मुंबईला. खूप छान वाटतं आहे, कारण सकाळी लवकर निघलं की दुपारपर्यंत घरी पोचतो आणि मग कंटाळाही येत नाही आणि आराम करायला पण भेटतो. दुसऱ्या दिवशी नंतर मग जी काही कामं असतात ती पटापट होऊन जातात. आणि याआधी आम्ही बसनं जायचो ना, तेव्हा दिवसभर जा त्या बसमध्येच जायचा, कारण गावावरून नगरला यायचं, नगरवरून पुण्या, पुण्यावरून मुंबई बस पकडायची आणि मुंबईला उतरलं की तिथून मग आमच्या इकडे रिक्षाने यायचं. आणि ह्या सगळ्यामध्ये संध्याकाळचे साडेपाच सहा वाजायचे. सकाळी लवकर जरी निघलो तरी संध्याकाळपर्यंत पोचायचो, त्यामुळं कंटाळा यायचा आणि गेल्यानंतर काही काम पण होत नव्हतं. पण ह्यावेळी लवकर निघालो आणि खरंच गाडी असेल तर स्वतःची आपण लवकर निघतो आणि थांबताही येतं कुठेही. आणि हे आहे माळशेज घाटामधलं, म्हणजे आपण माळशेज घाटामध्ये चढतो तिथलं हे रिसॉर्ट आहे एक, खूप छान आहे आणि मला इथं खूप भारी वाटतं, कारण मस्त आहे रिसॉर्ट, हायजीन आहे, सगळं स्वच्छता छान मेंटेन केलेली आहे या लोकांनी. आणि मेन म्हणजे आता रिसेप्शन, लग्न, तुमचं बाकीचे काहीही कार्यक्रम इथे होत आहेत हेही आम्हाला आत्ताच कळलं. याच्या मागे दोन तीन वेळा थांबलो होतो तेव्हा त्यांचं अजून काही चालू नव्हतं, पण आता मला वाटते मे महिन्यापासून त्यांनी चालू केले असतील लग्न सराईपासून. आणि त्याचंच आज इथे साखरपुडा काही लग्न होतं मला माहिती नाही, ते डेकोरेशन ते लोकं काढत होते. आणि खरंच खूप छान आहे, पण जरासं महाग हॉटेल आहे, म्हणजे आपल्यासारख्यांना परवडत नाही, पण ठीक आहे, कधीतरी करायला नाश्ता वगैरे चहा वगैरे तर ठीक आहे. इथं चहाची किंमत पंचवीस होती ज्यावेळी मी लास्ट टाईम चहा पिला होता तेव्हा, पण आज चहाची किंमत इथं चाळीस आहे. दोन इडल्या आणि सांबार चटणीची किंमत शंभर होती आणि आता एकशे वीस रुपये आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी वीस रुपये वाढवलेत आणि हे आम्हाला बिल आल्यानंतर कळलं. पण ठीक आहे, कधीतरी आपण थांबतो, त्यामुळं इथं खाण्यापिण्याला काहीच असं म्हणजे वाटत नाही आपल्याला की एखाद्या वेळी आपण एवढा खर्च तर नक्कीच करू शकतो. बिल बघितल्यानंतर अहोला मी म्हटलं होतं की आपण जेवलो असतो एवढ्यामध्ये, कुठं तर दुसरीकडे थांबलो असतो तर, पण चव छान आहे, त्यामुळं कधीतरी एवढा खर्च नक्कीच करू शकतो. त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग थोडा वेळ आराम केला. मला वाटते साडेबारा पावणे एक वाजता आम्ही घरी पोचलो होतो. त्यानंतर मग जेवण वगैरे आम्ही बाहेरूनच आणलं होतं. आमच्या इथे खाली खानावळ मिळते, खानावळ आहे तिथून. मग तिथे जेवलो आम्ही आणि मग आराम केला. संध्याकाळी साडेचारला झोपून उठले मी आणि मग बॅगा लावायला घेतल्या. गाडी घेऊन यायचं होतं, त्यामुळे थोडंफार जे सामान मला इकडं मुंबईच्या घरात लागणार होतं ते मी घेऊन आले होते, कारण प्रत्येक वेळी मग ओझं घेऊन फिरता फिरता येणार नाही म्हणून. इथं दोन तीन साड्या मला ज्या इकडं आणून ठेवायच्या होत्या त्या, आणि थोडं मेकअपचं सामान आहे जे मी कधीच वापरत नाही, नुसतं घेऊन ठेवलेलं आहे. काहीतरी फंक्शन असेल तर वापरते. मला वाटतं लास्ट टाईम मी मेमध्ये दोन तारखेला मुलीचं लग्न होतं तेव्हा मेकअप केला होता. त्यानंतर आजपर्यंत मी मेकअप कधीच केला नाही. मी साधी पावडरसुद्धा चेहऱ्याला लावत नाही. मला खूप वाटतं नटावं, पण मला कंटाळा येतो, का माहिती नाही का. पण बऱ्यापैकी माझ्याकडे सामान आहे, जास्त नाही पण एक दोन डबे भरेल एवढं सामान आहे. तो तुम्ही डबा बेडवरती बघताय ना, तसे दोन ते तीन डबे आहेत माझ्याकडे सामानाचे. आपण बांगड्या भरपूर आहेत, बांगड्या मला आवडतात, मी घालते पण वरचेवर बांगड्या. आणि त्यानंतर मग थोडंफार जे काही सामान आणलं होतं ते मी लावून दिलं व्यवस्थित. आणि मग आले आता किचनमध्ये. किचनमध्ये जो काही पसारा तुम्हाला दिसतोय ना, तर हा आहोंमुळे झालेला आहे. कारण गेल्या वेळी मी लवकर गेले आणि ते दोन दिवस नंतर आले होते. मग त्यांनी जेवणाची भांडी वगैरे ते अशीच कोट्यावरती ठेवली होती. तर त्यांना मी सांगून सांगूनच गेले होते की येताना भांड्यांवरती आणि गॅसवरती टॉवेल झाकून या, जेणेकरून भांड्यांवरती आणि गॅसवरती काही धूळ वगैरे जास्त बसत नाही. मग त्यामुळं आपल्याला साफसफाई करायला आल्यावर सोपं जातं. त्यानंतर थोडंफार जे काही सामान घेऊन आले होते, पण आता इथं चणे वगैरे असे साफ करून ठेवले की पटकन घेऊन खाता येतात नाही, त्याच्यामध्ये भुसाच जास्त असतो आहे, म्हणजे ते छिलके असतात वरचे, ते स्वच्छ पाकडून वगैरे ठेवून दिले. त्यानंतर मखाणे आणले होते खायला, ते पण डब्यामध्ये भरून ठेवले आणि उरलेले मखाणे वगैरे जे काही होतं सामान आणलेलं ते एका डब्यामध्ये भरून ठेवलं. ते खराब होणारं सामान आहे, म्हणजे डाळी वगैरे ज्या खराब होतात ना, तर त्या मी जाताना फ्रीजमध्ये ठेवून जाते, जेणेकरून त्या चांगल्या राहतील. मी दोन तीन वेळा असंच केलं होतं की बाहेर ठेवलेलं पण येईपर्यंत ते एक दीड महिन्याने खराब झालं होतं. त्यामुळं मग मी जे काय असेल सामान थोडंफार ते फ्रीजमध्येच ठेवून जाते. तर हे लिंबाचं लोणचं आहे, मी गावाकडेच घातलं होतं आणि थोडं इकडे घेऊन आले, म्हणजे काल रात्री घातलं आणि सकाळी आम्ही निघालो, त्यामुळे थोडं तिथं ठेवलं आणि थोडं इकडे घेऊन आले. त्यानंतर पीठ वगैरे मी घेऊन तिकडूनच येते गावाकडून, म्हणजे मला इथं दळण पण करायला लागत नाही, काही नाही. कांदे तर यावेळी भरपूरच आणले होते, कारण मला माहीत नव्हतं इथं मी गेल्या वेळी आणलेले कांदे आहेत म्हणून, पण ह्यावेळी कांदे आणले ते जास्तच झाले. पण असेच उघडे ठेवून गेले तर ते काही खराब नाही होत. त्यानंतर फक्त भाज्यांमध्ये आज मी शेव शेवग्या शेंगा आणि लिंबूच आणलं होतं आणि कोथिंबीर थोडीफार आणली आहे आजूबाजूला द्यायला आमच्या शेतातली, तर ती आता मी उद्या देईन सगळ्यांना. यावेळी गडबडीतच गाडी घेऊन यायचं ठरलं, त्यामुळे जास्त काही सामान घेता नाही आलं. पण लिंबू, शेवग्या शेंगा आणि हे जे काय आहेत हे थोडं थोडं मी मग सगळ्यांना देते इथं, प्रत्येक वेळी येईल तेव्हा, ज्यावेळी आपण घेऊन येतो तेव्हा. त्यानंतर सगळं किचन स्वच्छ करून घेतलं, भांडी वगैरे तशीच ठेवली, म्हटलं पाणी आठ वाजता आलं की घासून घेऊ. किचन वगैरे स्वच्छ झालं, मस्त असा चहा ठेवूया म्हटलं, पण त्याआधी थंडगार पाणी पिलं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.